असते का?
व्हिडिओ चांगला झाला असता का नाही?
एक नंबर झाला असता अहो.
हा, लवकर आलं गाय वासरू.
सगळं भारी भारी केलंय.
बघा ना किती गाणं करायला त्यांच्या किती.
आता सगळं निघलंय ना वासच.
तरी थोडा टाकायचा.
टाकायचं टाकायचं.
फोटो सुद्धा आम्हाला तिथं काढणं झालं नाही.
नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ.
आता एक
तर आता आली मी, म्हणजे आलेलं तास 2 तास झालं प्रीतीच्या घरी आली आता, म्हणजे माझ्या छोट्या भाऊजाईच्या घरी. एकंदरीत वेळ झालता, पण ह्यांना राग येईल म्हणून, कारण ते पाहुणे पण आमचेच आहेत आणि सगळ्यांचा मान राखावा लागतो त्याच्यामुळं. आणि त्यांनी बघू शकता आज त्यांच्या घाणा बांगड्या होत्या म्हणून असं डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी, बघू शकता तुम्ही.
पुसायचं व्हिडिओ टाकायचा व्हिडिओ. हा, बरं आहे आपल्याला थोडं गरम बिरम काय लागलं.
एक नंबर घर पण एकदम छान असं आहे त्यांचं, नवीन घर आहे. मधुरा आली आमची.
चाललेलं.
बघा आता ह्या आज्यांचं काय चाललंय. हा अग बाय बाय बाय, दोघी कोण आहेत? येणे येणीत नाही नाही, येणे येणीच असताल दोघी, आहे का नाही?
पाटकुळी आलेले.
घ्या, कस काय यांची मजा चालली बघू शकता तुम्ही सगळ्यांनी.
तीन म्हाताऱ्यांचं काढा चालत तुमचं.
हा नाही नाही, म्हातारे वाईट हो तुम्ही.
मग काय म्हातारे मी सुद्धा मला.
कोण म्हणते तुम्हाला म्हातारे?
हा?
हा हा, नाही नाही, तुम्ही नाही म्हातारे म्हणायचं नाही असं, मग आपण वाटतं लय वय झाले असं
आम्हीच म्हणतोय ना. म्हाताऱ्यांचं निघते तर इडी
लय वय झालंय.
म्हणायचं नाही.
म्हातारं म्हणायचंच नाही.
हा
केसाला काळा लावते आता उद्या तुमच्या.
हा हा, उद्या लावा उद्या.
उद्याला हो घाट.
काळी भगार केस बिस
बघा आमच्या आजी अशा आहेत, सगळ्या आमच्या आजी अशाच आहेत गमतीदार.
केस ही काळी भगार करते
हो
हा
आणि एक पिशवी काकत आणते
हो.
हा, एक पिशवी का
आणि सुया घे बिबा बिबा घे
पुन्हा मग
हा
बाई, दाबून घे म्हातारी.
म्हणतोय हे आता मोती बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल म्हणते चालते.
हा. बघा आमची आजी कशी गाणं म्हणते मस्त पैकी, आहे का
हो
मग काय.
नाही? आजीला पहिल्या गाण्याला येत असतील का हो आजी?
हो हो
आणखीन ह्या तुम्ही चिंचवलीच ना, त्या होल्यांच्या इथं ह्या.
हा. ह्या खूप खूप हुशार आहे
हो
हा हा,
आणि ह्या ना जास्त शिकलेल्या असल्यामुळे त्या ज्यादा बोलत नाही त्या.
जादा बोलत नाही, बोलतेत काय हो? किती बोलत होत बघा.
फक्त अशा अशा करतात.
नाही बोलतेत की.
त्यांना अशा अशा करतात
हो
हे आमच्या आजी ना, ह्या आजीला न्यायचंय आमच्या घरी आता.
नुसत्या.
हो नाही नाही.
आजीला उद्या गाडी पाठवती आणि आजी तुम्ही यावं सगळी,
हो हो
यांना
बर का आजी?
हो हो.
तिघी बी या.
बी न्यायचंय बघायला.
तिघी बी येतो, तिघी बी येतो.
हा तिघी बी या, तिघी बी उद्या या.
हो हो हो.
उद्या आमचं प्लॅनला सुट्टी उद्या.
मग काय तर
बरे बरे.
हा सगळेजण या. मामी तुम्ही येणार का उद्या?
हो, मामी बी येते त्याला.
हा
मामी बी येते.
हो.
येताल का नाही?
मामी येते.
हा, या या.
मामीलाच न्यायचं आम्ही.
समधीन्या मामा मामी आज्या.
सगळ्यांना न्यायचं, त्यांना बघा यायचंय का हो?
डान्स करायला आणायचं तुम्हाला.
काय येणार आहे की
नाच.
हो, गुरुवारी.
डान्स करा येणार आहे.
मेहंदीचा कार्यक्रम.
हा मग आपल्याशिवाय
मेहंदीचा कार्यक्रम ते दिवशी.
हा, येणार येणार
डान्स होईल का?
मग काय
येणार आहे, 100%.
येणार.
मामी, तुम्ही जाणार आहे का उद्या?
बँकेत हा झाला.
जाणार. मग कधी येणार तुम्ही आमच्या घरी?
आता झालं सगळं लग्न.
समजा लग्न झालं किती निवांत.
उद्या पुन्हा? नाही नाही, उद्या काय
नाही, लग्न झाल्यावर यायचं.
येऊन लपलाय तुम्ही इकडे.
तार लग्न
इकडे लपल्यात त्या मामी.
हा, लग्न हे साडी झाल्या.
लग्न झाल्यावर यायचं.
दाखवते की त्यांना बे. त्या इकडं मधुरा म्हणते इकडे लपल्यात. नाही त्या लाजत. त्या प्रीतीच्या बड्डेला सगळ्यांनीच बघितले, यूट्यूबला व्हिडिओ टाकलेला सगळ्यांनीच बघितला होता.
हो.
त्याच्यामुळे प्रीतीची मम्मी, आमच्या आत्या.
या इकडं, फोटो काढू असं ह्याच्या.
हा, या या, फोटो काढू आपण तुमचा.
सुकून गेलं सकाळ.
इथं उभा राहा सगळेजण, फोटो काढू मस्त. या, चला.
या या की इकडं.
आमचं रोज काढतो.
ये.
तुमचं रोज
या
तुमचा रोज
सून रोज
या, चला.
ते मी काढते सोड.
काढते पण
काय काम
हा,
नाचते.
करत असलं की
सून रोज काढते फोटो, नाचवते सासूला बी.
फोटो पण काढ.
काय काम करत असलो आम्ही काढते.
फोटो नाचवायचं, फोटो काढ.
दिसतंय का? दिसतंय.
या.
बसली.
किती काढते.
तू इकडं येते का?
दिसतंय का?
तू ये इकडं.
मी इकडेच येऊ का?
हा.
हा, ते येत नसेल ना?
येत नाही.
हम्म.
हा, बरं, तुमचा नंतर तिथं काढा.
नंतर ना हिला बोलव की प्रीती
हा, प्रीतीला.
सगळे बसतेत का?
बसते. ए प्रीती, ये की ग.